वहिनी कुठे आहे?
हा
वहिनी चहावाली वहिनी.
इथं आता प्रसाद बनत आहे आता तिकडे. हे बघा, बालीचा नवस आहे. लपते पाहत ह्या बाय.
पहिले मस्त होतं, आता लोकांना काय तुम्ही
देवस्थान समोर अशा प्रकारे झेंडा रोव. त्या मुलीची हे आई आहे. इकडे पाय म्हणल्यावर बघा कशी लागली पायले. हे बघा, चार केस काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. हे डाळ भाजी लाडू. हम्म. नमस्कार मित्रांनो, आज आहे आमच्या पुतणीचा नवस. नवस म्हणजे श्रद्धेचा आणि परंपरेचा भाग, तसेच आनंदाचा क्षण असतो सर्व कुटुंबासाठी. हा नवस आमच्या गावातच आहे आणि आता मी तिकडे चाललोय. तिकडे काय काय घडते सर्व काही व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. चला आता आपण जाऊ तिकडं. चाललो आता मी भावांनो तिकडच्या घरी. स्वयंपाक चालू आहे वाटते तिकडं. जिकडून जाता येत ना का? इकडून जाता येते. हा चालू आहे स्वयंपाक तुमचा. हां, हे बघा भावांनो, इथं काप कोप कांडकून चालू आहे इथं. हे बघा, कापून ठेवले इथं स्वयंपाक करण्यासाठी. आणि इथं गंज मांडून आहे पहा इथं.
लाडू घेऊन दाखवून द्या ना.
कुठे आहे लाडू?
दिवाळी
हां हां, हे लाडू आहे बघा. तिथं लाडू आहे पहा, त्याच तिथं लाडू आहे. कोणते हो? बुंदीचे ना?
हो हो, बुंदीचे आताच बांधले.
हां, आत्ता बांधले. तिकडे जातो आता भावांनो. तिकडे का चालू आहे वर्दळ. आणि इकडं माल मसाले काढून आहे पा. हे बघा, वेगवेगळ्या तऱ्हेचे मसाले, मुरे, गाजर, अनेक गोष्टी आहे. आणि हे गाव आहे
पालकचं वरण.
पालकचं वरण आहे हे वालं.
म्हणजे तडका द्यायचाच आहे.
तडका द्यायचा आहे, अजून काहीच नाही, तडका द्यायचा आहे. जातो आता तिकडे आता. हे बघा इकडं खुर्च्या मांडून आहे इकडं, पाहुण्याच्या गाड्या इकडं. आणि हे बघा, हे हे घर आहे काकाचं. हे बघा इथं काही मंडळी बसून आहे इथं, पाहुणे मंडळी. नमस्कार जवळ, कवा आले ते? काल आले. हे कुठले हो? अळेगावचे तुम्ही? हां, अळेगावचे. पाहुणे येणं जाणं चालू आहे आता. हे बघा, हे घर आहे आता. दाखवतो तुम्हाला कशी काय चालू आहे वर्दळ घरातली. हे बघा भावांनो, आमची पुतणी, या पुतणीचा वाढदिवस आहे बघा. अवंते पुतणे, हां पुतणे या. सध्या मला भेट आहे, मी जास्त येत नाही इकडं, आपले कामं धामं असते तर भेटते. तिकडे जातो घरामध्ये. बघा इथं पाहुणे मंडळी येऊन आहे इकडं. काका आहे आणि बाकीची पाहुणे मंडळी आहे गावातली. आणि इथं शिवाजी महाराजांची मूर्ती. आ
इकडे गेलं पहिलं व्हिडिओ.
हा हा, हे बाकीचे पोरं इथं बसून. आ हा आहे ना बहीण गेली कुठे?
वहिनी कुठे आहे? वहिनी
येतो म्हणे कुठे येतो म्हणे. हा येतो म्हणे.
असं का ती वेळ लागते.
कपडे लावून घ्या बाबा.
हा, काकाचं घर आहे, काकाचं घर.
मला बोल लोकांचं सांगत आहे काकाचं घर आहे.
हा
बाई चावाली वेज
हम्म छान येत आहे, म्हणजे बहीण आहे. कसं आहे आता भावा बहिणींनो, नवस आता घरी नाही, नवस आहे एक देवस्थान आहे, आमच्या आजोबांनी बांधलेलं देवस्थान. तुम्हाला दिसतेच म्हण या व्हिडिओमध्ये, त्या देवस्थानामध्ये नवस आहे, तर त्यासाठी आम्ही आता चाललो. आता हे बघा इकडं काकासुद्धा आहे तिकडं चालला आणि मी चाललो आता. बाकी मंडळी गेली समोर, मी चाललो आता मागून. आता बघा ते तिकडे दिसते पहा देऊळ, त्या देवळामध्ये कार्यक्रम आहे नवसाचा. आणि हे बघा रस्त्यानं मस्त हरभरा आहे बघा, हरभऱ्याला मस्त घाटी येऊन आहे, फळधारणा होऊन आहे. तिकडं ओला हरभरा आहे आणि तिकडं गहू आहे. जाता आता आम्ही तिकडं. हा बघा हा गहू आहे, लवकर आता कापणीला होते आता ह्या गहू. बघा इकडे आता बाकीची मंडळी समोर झाली आता. हे बघा बाकीची मंडळी आता हे बघा येऊन आहे समोर. आणि हे चिंचेचं झाड आहे, भल्ल मोठं झाड. आणि हे मंदिर आता समोरून दाखवतोच तुम्हाला. इथं आता प्रसाद बनताय आता इकडे, हे बघा. हो, इकडे बाकीची मंडळी बसून आहे. हे मंदिराच्या समोर इकडे गहू आहे मस्तपैकी. आणि हे बघा हे हे आहे ते मंदिर, हे बघा हे ते मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास फार जुना आहे, एका व्हिडिओमध्ये तुम्हाला ती माहिती सांगितली आहे. हे बघा पूजेचं साहित्य ठेवून आहे, बाकीचं साहित्य पुन्हा इकडं आतमध्ये आहे थैल्यामध्ये. आणि हे बघा हे मंदिर, मंदिरातील हा देव आहे बघा, वानर देव. आणि हे बघा इकडं अशा प्रकारे वेगळ्या वेगळ्या मूर्ती आहे आणि इकडे शंकराची पिंड आहे. आणि हे बघा आतमध्ये हे अशा प्रकारे वातावरण आहे. हे बघा हे बाली आहे, या बालीचा नवस आहे. आणि बाली आज गाव का झोपून राहिली बघा, <laughs> झोप लागत आहे, लहान लेकरू आहे.
उठली उठली बाई उठली इथं कोणी बाबा आले बाई तिला उठली आहे ना बाई.
<laughs> दौडली आता.
बाई वाटी कर ना बाई या याच्यामध्ये पाय.
मुलांचे वडील पूजा करताय आता बघा.
अरे नाही बाई, टिकू थांब. हे दिवलण्या आहे पाय अशा वाल्या, याच्यामध्ये का नाही वाटी कर देवा देवा.
हे बघा आता हम्म लपते पाहत या बाई. <laughs> व्हिडिओ काढायला लागलं का? हा ह्या व्हिडिओ काढायला लागला का लपते या बाई. हे बाई नाही लपत. <laughs>
पहिले मस्त होतो, आता लोकांना काय तर अंग उठल्यासारखं लागतं.
हम्म
नाही इकडं नको तिकडे तिकडं शंकराले
पहिले किती जागा होती? नको
आता हे बघा, वानरदेव मंदिर देवस्थान समोर अशा प्रकारे झेंडा रोवला आहे. जिंचा नवस आहे त्या मुलीची हे आई आहे. हे बघा, देवासमोर अशा प्रकारे मस्त फुल लावून आरास केली आणि हा आहे प्रसाद. आता आरती सुरू होणार आहे. अशा प्रकारे आता आरती संपन्न झाली. आता नवस काढण्याचा जो मुख्य भाग आहे तो इथे दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता इथं कपडा अंथरला आणि हे माझी चुलत बहीण माझ्या पुतणीला घेऊन आली. आणि हे बघा, हे काही पूजेचं सामान आणि हा माली आहे. आता चार केस काढून नवसाचा कार्यक्रम संपूर्ण होणार आहे. लाड लाडुली माझी पुतणी बघा कशी आत्याच्या गोदमध्ये शांत बसली आहे. आणि इकडं पाय म्हणल्यावर बघा कशी लागली पायले माझ्याकडे कॅमेऱ्याकडे. आता इथे दुपट्टा अंथरला आहे, म्हणजे नवस पूर्ण करायचा आहे. चालू होणार शेवट नवसाचा. हे बघा, चार केस काढण्याचा कार्यक्रम चालू आहे आता. आणि अनेक मंडळी हे बघा इथं बाया मंडळीसुद्धा उपस्थित आहे. आणि ह्या चुलत भावाच्या घरवाल्या काही बसलेल्या काही उभ्या अशा प्रकारे. आणि बघा सभोवताली कशी सुंदर गव्हाची शेती फुलली आहे. सुंदर रमणीय असं निसर्ग सौंदर्ययुक्त वातावरण. अशा पवित्र सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये हा नवसाचा कार्यक्रम पूर्ण होत आहे. आणि हे आहे मंदिरासभोवतालचं सुंदर दृश्य. मंडळी गप्पा गोष्टी करत आहे हा माझा भाऊ. आणि हे बघा, केवळ मोठं भल्लं मोठं झाड आहे चिंचेचं. या झाडापुढे हे देवस्थान आहे. नवसाचा कार्यक्रम निपटला. आता बाकीची मंडळी आपापल्या गाड्या घेऊन रवाना होत आहे आणि मग घरी भोजनाचा कार्यक्रम आहे. आणि इकडे काय चालू आहे? भजे. हे बघा, इकडं पोळ्या बनत आहे. हे बघा, इथे स्त्रियांच्या गप्पा गोष्टी चालल्या आणि काही मंडळी इथे बसलेली आहे. अशा प्रकारे अनेक मंडळी, पाहुणे मंडळी जेवणाचा आस्वाद घेत आहे. बघा कशी वर्दळ चालली जेवणाची. हा माझा भाऊ आहे, चुलत भाऊ, आणि हा आहे माझा चुलत भाऊच आहे, चंद्रपुला राहते. आणि हे बघा इकडं जेवण, भात, पोळ्या, आलू वांग्याची भाजी, हे डाळ भाजी, लाडू, हे बाकीचे साहित्य, कढी. चालू आहे आता जेवण.
बघा, हे अशा प्रकारे आता भोजनाचा आस्वाद मस्तपैकी चाललाय आता पाहुणे मंडळींचा. हे बघा, इथे बाया सुद्धा जेवण करत आहे आणि आमच्या घरच्या पाहुणे मंडळी कोण आहे का?
ते तिकडे गेले.
हे बघा, ह्या आमच्या घरच्या बाया जेवत आहे पा.
जेवतो त्याची दुकानात.
आ हे बघा, हा भाजी दाखवली ना. हे बघा, ह्या घरच्या बाया पा. हा हा हम्म हा हा घ्या. अशा प्रकारे हा नवसाचा कार्यक्रम आटोपला आहे. मंडळी जेवण सुद्धा करत आहे. हा व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच आमच्या गावाकडच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.